नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मंगळवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसाने लातूर जिल्ह्याला पुन्हा फटका बसला आहे. रेणापूर तालुक्यातील रेणा नदीला आलेल्या पुरात शेतकऱ्याची उरली सुरली पिकेही वाहून गेली. रब्बी पेरणीचेही मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी पूर्णतः नागवला गेला आहे. आधीच अतिवृष्टीने खचलेल्या नदीकाठच्या शेतकऱ्यांनी पाण्यात गेलेले खराब झालेले सोयाबीन काढून शेतामध्ये ठेवले होते, तेही या पुरामध्ये वाहून गेले आहे. अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या सोयाबीनचे अनुदान बहुसंख्य शेतकऱ्यांना मिळालेले नाही आणि पुन्हा हा फटका बसला आहे. अशा संकटाच्या परिस्थितीमध्ये जगायचे कसे हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर पडला आहे. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांनी पूरग्रस्त भागाला भेट देऊन पाहणी केली. सरकारने तात्काळ शेतकऱ्यांना मदत करावी, शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये अनुदान देण्यात यावे, अन्यथा शेतकरी संघटनेच्या वतीने रेणापूरचे तहसील कार्यालय फुकून देऊ असा आक्रमक इशारा गजानन बोळंगे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे. रेणापूर तालुक्यात काल रात्री एवढा मोठा पाऊस पडलेला आहे, ढगफुटी सदृश पाऊस पडलेला आहे. यामध्ये 10 ढिगं वाहून आलेले आहेत शेतकऱ्यांचे. या शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक ढिगाला एकरप्रमाणे प्रति एकरला 1 लाख रुपये अनुदान मिळावं असे मी माननीय तहसीलदार साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना विनंती करत आहे. नाहीतर येत्या दिवसात आम्ही तहसीलदार कार्यालय शेतकरी संघटना फुकून देऊ. आता आमचा अंत पाहू नका. पहिलं अनुदान अजून खात्यावर पडलं नाही, ते देखील अनुदान पडावं. आमच्या शेतकऱ्याचा अंत आपण पाहू नका.